हॅलो.
हॅलो. हॅलो.
बोला एनगे सरकार.
भैया राम राम.
राम राम जमलार, काय चाललंय?
काय नाही भैया, झालं का जेवण?
नाही.
बर, का उशीर झाला?
रोजच उशीर होते, त्याला काय.
बरं बरं. काय मी म्हणलं काय नाराज आहेत का काय बाबा?
आता काय अवघड आहे आता.
हम्म?
बॅट्समन चिन्ह आहे, माहित नाही का?
हो ना, माहित आहे ना भैया.
मग आता जानकरचे स्टेटस म्हणल्यावर वाईट वाटणार नाही माणसाला?
नाही नाही, तसं काय, पण आपण दोन्ही पण आहेत ना, तुम्ही पण सोडलं का तुम्हाला आपण?
नाही सोडायचं काय आता, मतदान मला आणि स्टेटस त्याचं म्हणल्यावर हजारो मध्ये तिकडे जातील, त्याचं काय?
नाही नाही, तसं शेवटी किती केलं तुम्ही आपल्या सोबत घरचे आहेत ना हो.
अरे घरचे तर मग घरचे स्टेटस ठेवा ना. घरचे स्टेटस नाही का? आता तुम्हाला लिंक हाय पाठवा, लिंक टाकून देतो लगेच.
आहे, पण शेवटी उगा ते पब्लिक.
नाही नाही, छान म्हणजे हुशारी करायला फक्त मीच भेटायलो काय सगळ्याला?
नाही हो, तसं नाही.
हा.
शेवटी कसं आहे माहिती आहे, आता पब्लिक घुमण्यासाठी आपण तर घरचेच आहेत ना.
नाही कोणाला घुमवायचं, काय घुमवायचं?
तुम्हाला
आज 5.5 लाख पोरं बेरोजगार आहेत, नवनद्याचं पाणी तोडल्या चाललंय.
शेवटी भैया तुम्हाला मतदान आपलं तुम्हाला पक्कच आहे ना, तुमच्या घरचं आहे ना हो हे. हं?
नाही नाही, मतदान एक मतदान मला पाडायचं आणि स्टेटस त्याचं ठेवायचं. हजारो फेसबुकला, इन्स्टाला हजारो मित्र, म्हणजे ते दत्तरावचे चाहते ते तिकडं मतदान करणार आणि इकडं मतदान करणार, अवघड आहे.
नाही, तसं काहीच नाही. मी ज्याला सांगायचं, आपली फॅमिली जेवढी बी होती का त्यांना पूर्ण्याला सांगितलं, म्हणलं फक्त आपल्याला गोविंद भैयाला करायचं म्हणलं मतदान.
हम्म.
ज्या दिवशी मतदान करायचं दिवशी फक्त म्हणलं गोविंद भैयाला मतदान करायचं आणि नासन करायचं असेल गोविंद भैयाला तर मतदान सुद्धा जायचं नाही म्हणलं, काही गरज नाही.
हम्म. हम्म. मग नाही, मला मतदान नाही करायचं, मग स्टेटस कशाला ठेवायचं जाण करायचं?
भैया ते पोरग माहित नाही का, पोरग लय पागल करायला, पोरग ठेवायले.
कोणतं पोरग?
माझ.
किती वर्षाचं आहे?
6 वर्षाच आहे.
मग आता त्याला आपल्या लिंक द्यायच्या ना, ते हे ठेवते, त्याला आता सांगितल्यावर ठेवेल ना, आता बापाने जे सांगितलं तेच लेख करेल ना.
त्याला म्हणलं बाबा, पण ते लय नादच लावायला. म्हणला भैया, पप्पा म्हणलं आपल्याला सिटीत आणायची.
असं का?
लयच नाद लावलं तेव्हा. आता लहान लेकराची सुमुख काढण्यासाठी काय तर त्याला कर.
मग बरोबर आहे, ठेवा मग बरोबर आहे.
पण किती काही केलं तरी भैया आपलं
आता उद्या उद्या काय होते, उद्या ते काय करते, करंट मध्ये पिन घालते आणि ते हातात तुमच्या वायर देते आणि बटन दाबते, पप्पा आम्हाला लय आवडायले तुमच्या हातात वायर, पप्पा आम्हाला लय बरं वाटायले. ते पत्रामध्ये वायर लावते आणि बटन दाबते, पप्पा आम्हाला लय बरं वाटायले, तुम्ही सगळे चिटकून मला मला लय बरं वाटायले, करंट लागायले तुम्हाला.
नाही नाही, पण शेवटी किती केलं तर आपलं मतदान घरचं तुम्हालाच आहे ना.
जमते का तसं? नाही, असं हे करणं चुकीचं आहे. कसं आहे, दिशाभूल करणं आहे आणि जे पोटात ते ओटात असलं पाहिजे. आपण काय फितूर नाहीत आणि कोणाची काही उचल घेतलेली नाही.
नाही नाही, कोणाची उचल घेतलेली नाही आपण.
आलं लक्षात? आयुष्यामध्ये आपण गडीत बी शेतात कोणाच्या गडी बी लावीत असतील तर ते नेतरना गडी लावतेत, काम करणार गडी लावतेत.
बरोबर.
जानकर 55 वर्षाचं, बंडू जाधव 56 वर्षाचं आणि दोघं हरामखोर, पक्के हरामखोर आहेत. दुग्ध विकास मंत्री असताना त्यांना कोणाला दूध पाजलं का? यानं कोणाला खासदार असताना पाणी पाजले का?
नाही. नाही ना, काहीच नाही.
मग आता एवढं सगळं माहीत असून बी येड्याचा बाजार करायला, हे म्हणाले धनगराचं आहे, हे म्हणाले मराठ्याचं आहे. उद्या ते मोदी येले OBC म्हणून, ते जरांगे येले मराठा म्हणून, काय इथं काय भांडणं करायचे का काय माळ्याची आणि मराठ्याची आणि धनगराची?
शेवटी यायला पक्ष आपण भया आपण यायला शेवटी आपण जिल्हा परिषद सारखं करू.
नाही, जिल्हा परिषद सारखं करायला काय आपल्या दोघांच्या हातात नाही ना ते.
नाही नाही, एक जनता जनता तर आहे.
जनता तसं जर असलं असतं तर रामा 12 पोळ्या खाते, पण वाढणार पाहिजे ना कोणी.
हो ना, हो ना.
हा सगळं इथं आपण बायकोला म्हणलं आंब्याला मतदान करते, चिचाला मतदान करते, नवऱ्याच्या भेण्यानं म्हणते मी आंब्याला मतदान केलं.
ते तर आहे तर शेवटी.
इथं घरची स्वतःची बायको ऐकत नाही तर समाज काय ऐकणार आहे?
ते तर आहेच.
हा, प्रत्येकाच्या घरी मातीच्या चुली पिठाची भाकरी कोणी सांगते आणि कोणी सांगित नाही.
शेवटी तर आहेत ना भयाबर, वाटलं तर भाई माफ करा, भावासारखं आहे मी. उद्या
नाही, इकडे एक मिनिट, इकडे बघा, चूक ही अनावधानानं होती, जाणून बुजून करायचं त्याला गुन्हा म्हणायचं.
नाही नाही, ते तर आहेच, जाणून बुजून नाही.
हम्म. आणि राहिला विषय पोराचा, त्या पोराचं उद्याचं भविष्य, त्याचं शाळा, शिक्षण, आरोग्य, हाताला काम. हे नऊ नद्याचं पाणी जर इथं अडलं, शेताला 24 तास 24 तास लाईट, 24 तास पाणी जर भेटलं तर 15 ते 20 लाख रुपये नर्सरीचं उत्पन्न काढता येते.
हो.
गवार जरी पिली तर 4000 रुपयाची गवार 2-3 महिने तोड करून विकू शकते शेतकरी. हाताला काम भेटते आणि शेतकऱ्याच्या हातात आलं तर ते सगळ्याच्याच हातात आलं समजायचं. आता आडातच नाही तर पोरं येतील कुठून?
बरोबर ना.
आता डुप्लिकेट बियाणं भेटते तर मारवाड्याचे शिंद्याचे, कोमट्याचे दुकान आहे आता आपल्या व्यापारी लाईनमध्ये. आलं लक्षात?
बरोबर.
त्याच्यात आपल्याला ऑनमध्ये खत घ्यावं लागते, ऑनमध्ये खत घ्यावं लागते, ऑनमध्ये बियाणे घ्यावं लागते, डुप्लिकेट बियाणे घ्यावं लागते, लाईनला उभं टाकावं लागते, पोलिसाचा मार खावा लागते आणि पोलिसाचा मार खाऊन डुप्लिकेट बियाणं आणून शेतात काय उगवत नाही.
बरोबर. बर-
भांडायला जावं तर तिथं काही आमदार खासदार कोणी येत नाही तिथं, कारण की त्याचा ऑलरेडी ते मारवाड्याचं आणि त्या व्यापाऱ्याचं आमदारासंग साटलोट असते.
नाही बरोबर. हो ना.
हा, त्याचा रामकृष्ण हरी त्याला भेटते, याचं रामकृष्ण हरी त्याला भेटते, मग कोण कोणाला बोलणार आहे? हा, उद्या या राहुल पाटलाला आणि उद्धव ठाकरे जे आहे, राहुल पाटील म्हणून जातो जिथं बस म्हणलं तिथंच बसावं लागणार आहे ना.
नाही बरोबर. बसावंच लागतंय.
काय आता ही पक्ष चालवायचा तर पार्टी फंड लागते ना त्याला. आता पार्टी फंड कुठून आणणार आहे?
बरोबर बरोबर.
शेतकऱ्याचा मुंडी मोडल्याशिवाय याला पार्टी फंड भेटणार आहे का?
नाही नाही.
हा, शेतकऱ्याला जे नाही मारेल ती पापी, शेतकऱ्याला जे नाही ठोकून मारेल ती पापी. मोदी सगट सुटला नाही याच्यात, योगी सगट सुटला नाही. हा, संन्याशी आहे तर तुम्ही आता हे म्हणते मी फकीर आहे मोदी.
हो.
हा, फकीराला 3-3 4-4 कोटी रुपयाच्या गाड्याने हेलिकॉप्टर काय करायचं?
बरोबर.
असा मी फकीरच बघितला, अशी फकीर इथं पुऱ्या भारताला यावं.
बरोबर.
पागल झाले.
हा.
आता सभा आहे ना उद्याच्याला, शेतामध्ये फरची बसवायची होती, त्यांनी लाईटचे खंबे उपटिले, डीपी उतरला, सगळं म्हणजे असं जनावरला सुद्धा पाणी पाजायला राहिलं नाही हो, लय अवघड परिस्थिती झाली त्या 2 दिवसात.
अवघड आहे.
आता आजूबाजूचे शेतकरी काय म्हणाले, माय घालच्या याला मतदानच करायला जायचं नाही, दोघायला जायचं नाही.
अवघड आहे.
<laughs> मी तरी पण आमच्या प्रताप कदम मध्यवर्ती बँकेमध्ये आहे, प्रताप कदम म्हणून मी त्याला म्हणलं मी कोटा करा करा कर, आमच्या भावाला करा म्हणलं बाबा.
हम्म. काय भाऊ घेऊ काय नाही, भाऊ पक्का सक्का भाऊ पक्का वैरी झालाय. भाऊ भाऊ म्हणून नाही, मी एक तुमच्या सगळ्याचा सहकार्य म्हणून मला काम करायची तडप आहे, इच्छा आहे, आलं लक्षात.
आपण
आणि मला माहिती आहे, मी एखाद्याच्या घरात जाऊन रामकृष्ण हरी करायसारखा माणूस आहे.
नाही बरोबर ना भाई, मला माहिती.
हा, खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं म्हणणारा माणूस आहे मी. बापाला, माझा बाप असो का माझा भाऊ असो, चूक असेल चूकच म्हणणार मी त्याला.
तुम्ही कधी बी विचारपूस करा, मध्यवर्ती बँकेमध्ये प्रताप देशमुख प्रताप कदम म्हणून आहे धर्मापुरीचं, जमिनीच्या बाजूला ती जमीन आहे, ती पाण्यापायी शिवा देऊ लागलो मोदीला.
हम्म. नाही, आता हे मोदी, आता ते काय मोदी स्वतः थोडीच आला पाणी बंद करायला, हे करायला, ते करायला. आता हे कसं आहे, चहापेक्षा कटल्या गरम असते आता.
हम्म ते
हा, आपले धड नाही तर परायला कड. हा, इथं आता इथलंच उदाहरण घ्यायचं ना.
हम्म
आता आपल्या दत्तराव आणि गोविंद भैया संघ राहते तर आलं लक्षात, दत्तराव टाकायला स्टेटस जाण करायचं.
नाही नाही तसं काही
मी याला हटकून कसं आहे, एखाद्याला चिमटा घ्यायचा आणि ते म्हणाले पुन्हा म्हणायचं अरे उड्या मारेल उड्या मारेल उड्या मारेल. हे काय वागणं वागणं सुधरावा जरा आणि सुरुवात करताना स्वतः स्वतः आपल्यापासून करावं.
ते तिच्या काहीच करता येत. बरोबर ना.
आलं लक्षात. आपणच असे वागायलो तर उद्या पोरग तसंच वागणार आहे ना. गेले ना 40-50 वर्षे गेले, आपलं आजा पंजा आपण सगळे रामकृष्ण हरी व्हायलो, तर उद्या पोराची पिढी बरबाद करून टाकावं.
बरोबर ना.
हा, त्या पोराला शिकून टाकावं, हे धनगराचं, हे माळ्याचं, हे कोष्ट्याचं, हे जे भीमचं, हे जे लहुजीचं, हे मुसलमानाचं, हे देशमुखाचं, हे पाटलाचं आहे. त्याला जाती जी जात नाही त्याला जात म्हणावं.
बरोबर
हा, उद्या एखादा रस्त्यानं चालताना ऍक्सिडेंट झाला, रक्त तोंड फुटूस तर रक्त बाहेर गेलं, उद्या त्या पोराची माय म्हणत नाही ढोराचं रक्त लावा.
बरोबर. नाही
डॉक्टरला माणसाचं रक्त लागतं, मग तिथं धनगर कळत नाही, माळी करत नाही, देशमुख करत नाही, मुसलमान करत नाही, तिथं माणसाचं रक्त लागते ना.
लागतं.
हा, माईच्या पोटातून जन्माला जन्माला ते हिंदू आहे का मुसलमान आहे का जय भीम आहे ते काय ठरत नाही. इथं आल्याच्या नंतर ते कोणाच्या घरामध्ये आहे त्याच्यानुसार ते कार्यक्रम होत असते.
बरोबर ना.
आता मग आता हे वर्णदोष वर्णभेद हे लावणारे कोण आहे ते मला माहित नाही, तीस मार्काने.
बरोबर.
जाऊ दे आता कसं आहे, मी तर कदरून गेलो.
वा,
ज्यानं टाकलं तिचं भलं, ज्यांना नाही. मला मला जगायला अर्धी भाकर आणि मीठ लागते. देवानं मला वरण भात भाजी पोळी दिली. जसं माझ्या ताटात वरण भात भाजी पोळी आहे, तसं प्रत्येकाच्या ताटात वरण भात भाजी पोळी यावं म्हणून याला किरम्याकण म्हणतात, के के. आलं लक्षात?
सर सर
स्वतःचे पैसे जायचे, भरायचे, पागलासारखं लोकायला आरडू आरडू तोंडात फेस येऊस तर सांगायचं, बोंबलायचं. हे लोक पालत्या घागरीवर पाणी. हं.
बरोबर.
ते बंडू जाधव गांडीवर लाता मारते त्या जानकराच्या, म्हणते ये तुला गांडीवर लाता मारतो. आणि ते जानकर म्हणते ते बंडू चिल्लर आहे. आता ते खासदारला चिल्लर म्हणायले, हे मंत्र्याच्या गांडीवर लाता मारायले.
बरोबर.
आता हे दोघं बी एवढे आडमुठ धसकट म्हणल्यावर गोरगरीब शेतकऱ्याला काय ते नीट बोलणार आहेत का धड बोलणार आहेत?
नाही, ते तर आहेच तो.
हं. असा फोन त्या जानकराला लावून बघावं आणि बंडू जाधवला लावून बघावं, किती वेळ बोलते आणि कसं बोलते ते बी बघा. आता ते मतदान आहे म्हणून बोलल, उद्या कोण बोलणार आहे? उद्या गोविंद देशमुखच बोलणार आहे ना.
ओळखतच नाहीत आपल्याला.
मग काय आला स्टेटस काय आला सोडायले? ते मोबाईल मध्ये ते स्टेटसच ठेवले नाही तर लेकराला कुठून कळणार आहे स्टेटस आले म्हणून शिट्टीचं?
काय सांगावं ते लेकर लयच पोरग लयच कडू भया, काय सांगावं.
नाही नाही, बापच कडू असला तर लेकरू कडू असणार. जसं बीज बोय बबुल का तो आम कहाँ से खाय. हा, शुद्ध बीजापोटी फळ रसाळ गोमटी म्हणते. तर जसं आपली आपण स्वतः मान्य करा आपण खराब आहेत म्हणून.
बरोबर.
हा, गिरणीत दळण जे टाकलं तेच खाली पडल ना.
भैया आपलं मतदान,
ज्वारी टाकल्यानंतर काय कणिक येणार आहे का खाली?
भैया आपलं मतदान टोटल आपल्या गावामध्ये आपल्या घरचं मतदान 70 आहे.
हम्म.
70-72 मतदान आहे.
हम्म.
जितकं होईन तितकं माझ्या पद्धतीनं मी माझा भाऊ असन म्हणून मी तुम्हाला मतदान करू शकतो बस.
करू शकतो नाही, करावंच लागेल. आणि माझ्यासाठी करायचं नाही, या परभणी लोकसभेसाठी करायचं. माझं बटन दाबून एक मिनिट, ती माझी काही जहागिरी नाही.
नाही नाही, तसं काही बरोबर.
आलं लक्षात? ही परभणी लोकसभेचं एक हे माध्यम आहे गडी लावायचा 5 वर्षाचा. आलं लक्षात?
बरोबर.
भिकार बंबून हातात तंबू, रस्त्यावरच्या भिकाऱ्याचं दान घेतल्याच्या नंतर, मतदान घेतल्याच्या नंतर माणूस निवडून येत असते.
बरोबर.
आलं लक्षात? हे काय म्हणले मानाचं पद नाहीये.
बरोबर. हम्म.
लोकशाहीतलं सगळ्यात मोठा भिकाऱ्याचं मत आहे आणि भिकाऱ्याचं मतावर हे निवडून येणारा सगळ्यात मोठा भिकारी असते.
बरोबर.
आलं लक्षात? आणि हे भिकाऱ्याला वकार आहे. दोनदा आमदार, दोनदा खासदार होऊन लोकांच्याच आहे माळा उधळायला, ज्याचं की लोकांच्याच उपकारावरती आलेलं आहे तिथं.
बरोबर. हो ना.
काय जे आज ते काळी पिवळी चलविणारा लोकांच्या जीवावर आज एवढा मोठा डॉन बॉस काय जे म्हणते त्याला, ते जे झालेलं आहे ते विसरून गेलं ते उत्सव पायथं.
बरोबर. हं. बरोबर.
बरोबर.
हा, वडीलधाऱ्या माणसाला एकरीत इकरीत बोलते ती डांगऱ्या गिंगऱ्या हे. मग आता काय, आता बोलू नये आता रामकृष्ण हरी, आपलं काय तोंड खराब करून घ्यायचं.
हो ना भैया.
आणि ती जानकर तसं वक्त स्वतःच्या मायबापाला दोन पत्राच्या खोल्या साताऱ्यामध्ये येतात, तिथं माईला कूलर नाही, बापाला कूलर नाही, गरमीमध्ये बॉईल अंड उकडल्यासारखं उकडायली ती, तर ही अशी गाड्यामध्ये फिरायले, फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जे नाही ते रामकृष्ण हरी करायले.
हो ना.
आणि पुन्हा म्हणायले माझं काय नाही, मी संन्याशी न वनवासी आहे. आता ते मोदी म्हणते मी वनवासी आहे, हे म्हणते वनवासी आहे, आणि हे दोघं असे असं वनवास पण तर प्रत्येक माणसाला यावं भारताच्या.
बरोबर. नाही ना.
हा, चांगल्या गाड्यामध्ये फिरायला भेटायले, हेलिकॉप्टरमध्ये फिरायला भेटायला, चांगलं आहे ना वनवासी पण असं.
उपयोग नाही ना.
काय उपयोग नाही? हा?
आपण प्रवासी भाषेत
आता रामाची सीता, श्रीरामाची देव जे श्रीराम आहेत का, त्याची सीता रावणानं श्रीलंकेत नेली.
बरोबर.
आलं लक्षात? तर श्रीराम मारुती रायाला सांगून सोबत घेऊन श्रीलंकेत गेले, युद्ध खेळलं, सीता आणली.
बरोबर.
आता त्या मोदीची बायको लग्न केलेली, ती काय कोणती बाई आहे लग्न केलेली, ते जिवंत असून त्या बाईला ते सांभाळीन झाले, ते देशाला काय सांभाळणार आहे?
नाही, तिथं सांभाळीत नाही.
आता त्याला काय माहिती आहे घरामध्ये किराणा काय असते, कांदे काय भावाचे असते, लसूण काय भाव असते. फकीराला काय माहित असते दुसऱ्याच्या घरी जोगवा मागायला गेल्यावर.
बर.
फुकटची भाकर खायला न फुकटचं जेव्हा करळ लागू द्या ना, काम करावं ना जरा. हा.
नाही, बरोबर आहे भाई.
हा, गांडीला झोंबू द्यावा ना रामकृष्ण हरी.
बरोबर आहे भाई. मी बोलतो.
आता हे कसं आहे, बरं झालं तुम्ही फोन केला, नाही तर मी पागल व्हायचे धंदे ते त्या मोदीचा, त्या जानकराचा, त्या बंडूदादाचा विचार केला तर.
हम्म.
तुम्ही माझ्यावर उपकार करायत मला बोलून.
नाही नाही भैया, आपलं घर.
हा, असं तर हे वक्तपण आहे परभणी जिल्ह्याचं.
मी आता
अरे माणूस माणसाला बोलायला तयार नाही राजू.
बरोबर, मी आता सही.
हा, उरावर ते लातूरचं जमायले, ते उरावर ते साताऱ्याचं जमायले आणि घरच्याला मायचे दारात उभं करीन झाली तर. हा, मी काय डच डच करायलो काय, नागी मारायलो काय, इचू आहे मी का, मला काय मिळत लागत नाही.
मी आता मी म्हणालो ना भैया, मी आता तिथेच पाहिलं, मी म्हणलं माझे फोन पाहिलं बाबा, मग तुमचं नाव दिसलं. मी म्हणलं माझ
अरे माझं बार काय ना, प्रत्येकावर लक्ष आहे माझं.
म्हणालो ना भैया, म्हणलं माझे भैया.
तुमच्या सगळ्याचे काम मी करणार, उद्या सगळ्याचे करणार.
नाही, करावंच लागतं ना भैया.
जे नाही ते करणार, पण मग ज्यानं ज्याचं स्टेटस ठेवलं का त्याला टोमणे मारू मारू चार माणसात पान उतारा करणार. हम दुश्मन को भी पाकिजा की सजा देंगे, हम दुश्मन को भी पाकिजा की सजा देंगे, न मारेंगे लात न उठाएंगे हात, उसको नजरों से उतार देंगे. त्यानं त्याच्या स्वतःच्या नजरेतून उतरलं पाहिजे.
ते शेवटी मी लहान भावाचं.
असं मी वाटत जाऊन मी लय बेकार आहे, या दोघांपेक्षा बेकार आहे.
नाही नाही भैया,
नजरातून नजरेतून उतरून टाकणार मी. मला माहिती आहे मी सक्षम आहे, आलं लक्षात?
भैया.
मी सक्षम आहे, मला माहिती आहे मी जंगलातला वाघ आहे, मी सर्कशीतला वाघ नाही.
हो ना. हो ना.
हे बंडू जाधव आणि जानकर हे सर्कशीतले वाघ आहेत आणि याचे मास्टर जे आहेत रिंग मास्टर, एक उद्धव ठाकरे आहे आणि एक मोदी आहे.
बरोबर.
काय मला उद्या म्हणा बारुळ्यानं कोणी रिंग मास्टर आहे, मी हंटर मारला ना असं केलं आणि तसं केलं.
बरोबर. नाही नाही.
माझं मास्टर कोण आहे? माझा मास्टर भोळी भाबडी जनता आहे. ज्या क्या भोळ्या भाबड्या जनतेला, माझ्या 60-65 वर्षाच्या माईला, 60-65 वर्षाच्या बापाला फक्त जेवण करायचं आणि आराम करायचं माहिती आहे माझ्या जिल्ह्याला.
बरोबर ना. बरोबर ना भैया.
आलं लक्षात? त्याच्या सुखासाठी लहान लहान जे बहीण भावंडे येतं त्याच्या हाताला रोजगारासाठी प्रत्येक गाव गल्लीमध्ये 400-500 घोडमुंजे येतं. त्या घोडमुंजाला हाताला काम नाही, पोरीचा बाप म्हणायला पोराचं खायचं टिप्पण नाही, पोरगी द्यायची कोणाच्या भरोश्यावर?
बरोबर.
आज पोराचे लग्न व्हायना झाले तर.
बरोबर.
आलं लक्षात?
बरोबर.
आणि याला कारणीभूत एकमेव संजय हरिभाऊ जाधव उर्फ बंडू बास. हे आरोपी कैदी काय असते का, पाटी गिटी लावा आणि त्याला ठोकून टाकावं. त्याला नसेल ठोकल्या जात तर मी ठोकतो.
लाखातली गोष्ट आहे भैया.
अरे काय लाखातली गोष्ट आहे? मोदी म्हणते 2 कोटी नोकऱ्या देतो, ते पंतप्रधान असून देऊ शकणार, मग हे खासदार देऊ, मग काय शिट उपटायला तुम्ही खासदार होईल का? वाहन बाजूला सांभाळता येत नसेल खुर्ची तर खुर्ची गरम करायला आहे का काय ती?
बरोबर. बरोबर. बरोबर ना भैया.
हा गोविंद देशमुख पेडगावकर बघल ना तिथं काय लोकसभा कशी फिरवायची आणि लिंबू कसं पिळायचं तर.
बरोबर भैया.
हम्म. अरे माया नऊ नद्याचं पाणी धानुरा काळ्या बंधाऱ्यातून चाललंय ना, आडवं कसं करायचं आणि तिथं बंधारा कोंडायचा कसा, मी माझं बघल ना.
नाही भाई, आपली दिशा जी आहे का, आपली दिशा सत्याची आहे.
माझी दिशा ती गाढवाच्या गांडीत गिरी, ती दिशा गिशा मला काही कळत नाही. मला फक्त एवढं कळतंय की माझ्या परभणी जिल्ह्यामध्ये, परभणी लोकसभेमध्ये जेवढे बी गाव आहेत, जेवढे बी शेत येते, तेवढ्याचा मी हकदार आहे, राखणदार आहे.
बरोबर.
माझ्या राखणीमध्ये माझ्या शेताच्या शेवटच्या टोकापर्यंत पाणी चाललंय का ह्या नऊ नद्याचं, आणि शेवटच्या टोकापर्यंत लाईट चालली का MSCBची, हे बघायचं काम माझं आहे.
जायचं ना भाई. बरोबर. बरोबर ना.
मग ते तुमचं उत्पन्न झालं. मग मी म्हणेल बापा की आपल्याला तुमच्या इतक्या, जसं तुम्ही मंदिर बांधायला 10 क्विंटल माल जे ठरलेलं असते प्रत्येकाचं, तसं एखादी सूतगिरणी रोजगार काय बी उपलब्ध करायसाठी अनुशेष जमा करेल मी, भीक मागेल तुमच्या सगळ्यासाठी.
बरोबर. नाही, बरोबर ना भाई.
प्रत्येक ठिकाणी 200-200, 300-300 कोटीची सुतगिरणी दूध डेअरी कशी उभी टाकेल ती बघल मी, चंदा गोळा करेल तुमच्या सगळ्याचं. आता तुमच्याकडं शेत आहे का?
आहे ना.
किती आहे?
3.5 आहे.
3.5 एकर शेतामध्ये जर समजा 10 लाख रुपयाचं एकरी उत्पन्न काढलं आणि 35 लाख रुपयाचं उत्पन्न काढल्याच्या नंतर तुमच्या घराला 2-3 लाख रुपयाचा किराणा सोडला, 20-30 लाख रुपयामध्ये मी जर तुम्हाला वर्षाला लाख रुपये जर मागितले एका शेतकऱ्याला,
बरोबर.
बरोबर.
की तुम्ही दान म्हणून बापा तुमच्याकडे जमिनी आहेत म्हणून तुम्ही लाख लाख रुपये द्या आणि ज्याला हाताला काम नाही त्याच्यासाठी सुतगिरणी उभी टाकू द्या आणि तुमच्या बी घरातला एखादा रोजगार उपलब्ध तुम्हाला पाठवायचा असला तर पाठवा बाबा द्या सुतगिरणी द्या दूध डेअरीमध्ये.
बरोबर.
जमणार नाही का?
जमतंय ना.
अरे रिकाम टेकडे हे कसं असतंय, विचित्र गोष्टी येतात. ज्याचे माल त्याचे हालन कोली कुत्रे लाल येतं.
हं.
जमीन कसायला शेतकरी तोंडावर फेस येऊस तर ते ऊन बघणं, वारा बघणं, पाऊस बघणं, रामकृष्ण हरी करायला इकडं आणि दोरी घेऊन फिरायला लटकायला आहे, पण हे तरी ते विषय होऊ देईन झाले.
<chuckles>
विचित्र गोष्टी येत ह्या.
बरोबर. बरोबर.
हा डॉक्टर भूल देऊन ऑपरेशन करते आणि राजकारणी दिशाभूल करून राजकारण करते. कोणता माय घाले आतापर्यंत मी जे बोलायलो ते बोलायला आहे आणि मी जे बोलायलो ते तोलायला आहे. मला जी शपथ घ्यायला लावायची का कुठे घ्यायची शपथ ते सांगा आणि कुठं काय बॉन्ड लिहून द्यायचं तर मी लिहून देतो कोणापुढी.
बरोबर.
मी जर नाही जर करू शकलो तर, आणि मी कोणाच्या भरोश्यावर राहत नाही.
बरोबर ना. हो ना, बरोबर ना.
मी तुमच्या सगळ्याच्या, तुम्ही सगळेजण बटणं दाबायले ना तर तुम्ही, मी एकटा ते तिथं हकदार नाही, तुम्ही सगळे हकदार आहेत तिथं.
हो ना.
हा आज ज्याचं पोट दुखते त्यानं ओ खा ना. इथं कोंबडा कोंबडीचा दाणा टाकत तिथे परभणी लोकसभेच्या लोकाला गच्चा सवय, गावामध्ये भांडणं लागू द्या.
बरोबर.
हा कोणाचे लागले, कोणाचे लागले, कसे लागले, कसे लागले, मारलं का, तोडलं का, टंगडं तोडलं का?
हं. बरोबर.
काय येड्याचा बाजार आहे रामकृष्ण हरी.
बरोबर.
विचित्र गोष्टी येतात. भांडणं लावू लावू, भांडणं लावू लावू पोलीस स्टेशन मध्ये पोलीस कंप्लेंट करू करू, क्रॉस कंप्लेंट करू करू पोलीस स्टेशन भरून गेलं राजू.
हो ना.
हा आणि करायला लावणारे एकूण हे राजकारणीच ना.
बरोबर.
मला बोलता येत नाही, तू जाय तिथं पोलीसवाल्याला मी सांगतो केस करायची, मग ते देते, मग काळं पांढरं करते लोक.
बरोबर.
काय डोक्यात ज्याचं मुद्दे संपले तिथं मुद्द्यावर येते माणूस, ज्याचं डोकं बंद पडते तिथं हातपायावर चालते माणूस.
बरोबर ना.
हम्म. चला दत्ता भाऊ, लय बरं वाटलं बोलून, भडास निघाली.
काहीच तसं तसं काहीच नाही भैया, जितकं होईन तितकं आपल्या सनपुरी गावामधून मी फक्त काम फक्त तुमचंच.
तुम्हाला तुम्हाला प्रांजळ मतान सांगतो, आलं लक्षात.
बरोबर.
गोविंद देशमुख धनगर आहे, गोविंद देशमुख जय भीम आहे, गोविंद देशमुख मुस्लिम आहे, गोविंद देशमुख देशमुख आहे, गोविंद देशमुख 18 पगड जाते. फक्त मला एकच माणुसकीची जात कळती.
बरं. बरोबर.
हा दत्ता भाऊला गुलाबजामुन कडू लागायला आणि मला गोड लागायला का? चव तर सगळ्याला सारखीच असणार ना रामकृष्ण हरी.
नाही ना. सारखीच असणार.
हा आज आज बंडू जाधव म्हणते माझ्याकडे काही नाही काही नाही.
सारखीच असणार.
अरे बाबा मग तू काय कर, तू दान कर ना प्रॉपर्टी तुझी.
बरोबर. बरोबर.
हा दान कर, मंदिरात राह रामकृष्ण हरी.
बरोबर.
आणि एवढा गोडवा कशासाठी, कायला खुर्ची मागायला माय तू दोनदा आमदार दोनदा खासदार, अरे होत नाही तर बाजूला व्हावं रामकृष्ण हरी. 56 वय झाले, सुख शांती समाधानाने भेटावं, आपलं शांत राहावं, डोकं शांत ठेव.
दुसऱ्याला संधी. माझं मत फक्त एकच आहे भैया की दुसऱ्याला संधी द्यावा.
दुसऱ्याला म्हणजे गोविंद देशमुख बी नको. वा, काय डोकं आहे.
नाही हो. नाही नाही, तसं नाही.
वा रे वा. मग एवढा आटापिटा कशासाठी करायलो मी आणि खटाटोप कशासाठी करायलो मी?
मी ते म्हणे ना भैया, तुम्हाला संधी देण्यामुळे मी याच म्हणे तुम्हाला देणार.
माझे इकडं मी एक एक सांगू का, सक्षम असं पाहिजे नेतृत्व.
हम्म. मी माझं म्हणणं कसं आहे माहिती का?
हा, कधी बी कधी बी हॅलो म्हणलं की आलो म्हणतो, दारात उभा आहे मी प्रत्येकाच्या.
बरोबर ना भैया, मला माहित.
आलं लक्षात? उद्या उद्या जर मला सगळ्यांना इथून तिथून फोन लावले, या आमच्याकडे, या आमच्याकडे, 10च्या 10 प्रत्येक जे सुशिक्षित बेकार आहेत का त्याला उभं करीन.
मला माहित. हो,
त्याची काय अडी अडचण आहे काय ते बघ, तिथं उभा टाक तिथं.
व्यवस्था बरोबर.
प्रत्येकाचं नियोजन लावून देईल मी.
नाही, बरोबर ना.
आणि जिथं नाही जमलं मग तिथं तर आहेच की मी. आणि मी येऊस तर मग रामकृष्ण हरी.
नाही, बरोबर ना भैया.
सरळ सरळ कार्यक्रम आहे, लय मोकळं बोलता येत नाही, आचारसंहिता चालू आहे.
हो. हो ना भैया, ठीक.
काय चाललंय अजून मग?
बस भैया, जेवण घेऊन झालं नेमकंच.
बर, काय काय जेवले?
काय खिचडी केली ती घरच्या वहिनीने.
मला बी वाटायला खिचडीच खावं.
या ना मग, शेजारीच आहेत, फक्त आपली गाठ भेटते. तुम्ही पाठीमागे आहेत, आम्ही समोर आहेत.
आता समोर आहे, जस काय तुम्ही गाडीत बसले आणि मग समोर आहे म्हणून उडवायच्या तयारीत दिसायले मला, बाकी काय दिसत झाले.
भैया भैया, तुम्हीच गाडीत घेऊन जाणार आहेत आम्हाला. हा.
काय तुम्हाला ते सातारकर काय देणार आहे आणि लातूरकर काय, लातूरकर ना दोनदा आमदार आणि दोनदा खासदार.
शेवटी शेवटी
आता त्याची गाडी काल परवा फसली, त्या आपल्या चंद्रकांत जुमडे कुंभारीच्या सरपंचानं ती पोस्ट टाकली.
हम्म.
हा, की खासदाराचा प्रचार करताना खासदाराची गाडी फसली. आता त्याला त्याची गाडी काढता येईना झाली.
हो ना.
का प्रचार करायची तरी लाज वाटली पाहिजे.
भैया शेवटी किती केलं.
हा, नाक कापलं तर भोक आहे म्हणल्यावर किती अवघड आहे रामकृष्ण हरी.
भैया शेवटी किती केले, दोन्ही बाहेर गावचे आहेत. तुम्ही जवळचे आहेत ना माझ्या घरचे.
नाही नाही, ह्या येणं चुल्लूभर पाण्यामध्ये डुबून मराव या दोघांना बी रामकृष्ण हरी.
बरोबर.
हा, उसना अवसान. अरे एकता एकता मर्द एकता. याला मोदी लागत नाही का याला उद्धव ठाकरे लागत नाही.
हो ना.
आलं लक्षात?
बरोबर.
हे डायरेक्ट फॉर्म भरते, डायरेक्ट पब्लिकला बोलते गोविंद देशमुख पेडगावकर.
बरोबर. बरोबर.
आलं लक्षात? आता ही क्लिपा गिपा हे व्हायरल गिरल कशामुळे? लोकायला कळायसाठी. लेकरू रडल्याशिवाय माय सुद्धा पाहिजे नाही, सांगितल्याशिवाय कळत कसं? अजून लोकायला गोविंद देशमुख कोण आहे आणि उभा कशा टाकलं हेच माहित नाही. हा, कोंबडा कोंबडीचा दाना आता इथून टाकायले आपला दत्ता भाऊ टाकायला जाण करायचं की दत्ता भाऊचा लगेच लहान भाऊ टाकायला बंडू जाधवचं की मायला लागली दोघांच्या जंगड.
बरोबर भैया. भैया कसं झालं माहितीये का?
34 उमेदवार आहेत ना.
भैया पोरग होतं, पोरग टाकू लागलं, आज पोराला नेऊन घातलं मी सकाळी पाऱ्याला.
मी एक सांगतो, एक लक्षात राहू द्या.
हम्म.
कधी बी 100 पोलीस भरतीची जागा निघाली परभणीला, 100 पोलिसाची भरती आहे म्हणून परभणी जिल्ह्याची मुख्यालय पोलीस मुख्यालयामध्ये भरतीची जागा निघाल्यात अशी पेपरला जर बातमी आली ना, काय, तर 1 लाख पोरं येतात.
हो. हम्म. हो ना.
किती?
बरोबर.
1 लाख पोरं आहेत तिथं.
बरोबर.
अरे, इथं खासदारकीची जागा निघाली, इथं फक्त 34च मर्द आहेत का या परभणीमध्ये? आणि त्याच्यातले बी बाहेरचे उपरे आले का पक्षाचे?
बरोबर. बरोबर.
खरे कुठे?
नाही, खरं आहे भैया, लाखातली गोष्ट आहे.
आ?
लाखातली गोष्ट आहे.
अरे, इथं 34 जण आहे मध्ये फक्त गोविंद देशमुख पेडगावकरच एक आहे की आवाज द्यायला तिथं हजर आहे.
बरोबर. नाही, आहेत ना भैया, हजार आहेत ना.
आहे तरबत्तर झालेले, पाची पकवान खाल्लेले, पोट भरून येणं जेवण केले, हे शिळ्या भज्याकडे बघणार आहेत का?
बरोबर ना भैया.
हा, बंडू जाधवला काय, बंडू जाधव इतका वेळ बोलते?
नाही बोलत नाही भैया.
बोललो तर, अरे भरली का तुही?
हा,
हे हेच शब्द ना. आणि तुम्ही बी हसून सांगा, हा बॉसनं मला शिव्या दिल्या, बॉसनं मला शिव्या दिल्या.
हा.
आहे माय, किती अवघड आहे रे बापा, हाणून घेऊ का काय?
कधी बी कोणाला रफमध्येच बोलणं भाषा नाही ना भैया तेच.
अरे नाही, एक तर भिकाऱ्याला वखारा, रस्त्यावरल्या भिकाऱ्यानं मतदान करावं तेव्हा निवडून यावं.
बरोबर.
म्हणजे रस्त्यावरल्या भिकाऱ्यापेक्षा खालची पोस्ट आहे ही.
बरोबर ना भाई.
आलं लक्षात? ही काय मालक नाही. उद्या गोविंद देशमुख खासदार झाला तर मालक नाही.
हा हा, ठीक आहे ना भाई.
आलं लक्षात? हे प्रत्येकाचं मन काय आहे, त्याची भावना काय आहे, त्याला काय पाहिजे, काय लागते. या परभणी लोकसभेमध्ये सुपीक जमीन आहे.
शेवटी भावना समजून घेणारा माणूस पाहिजे भाई आपल्याला.
आहे का नाही?
नाही रे, लागतेच.
आता हे भावना काय करायले, इतके दिवस म्हणाले मुसलमानाचं भेव आहे म्हणून सांगायले, आता म्हणाले ओबीसीचं भेव आहे म्हणून सांगायले.
हम्म. हम्म.
आता काही ओबीसीला आणि मुसलमानाला शिंग आलीत का काय?
नाही.
हा, काही मराठी डिवऱ्या बैलासारखी झाली. हे मायला वादीसाठी पैसे मारायले, मायला 18 पगड जातीमध्ये भांडणं लावायचं गाणं म्हणायची.
नाही. हो ना भाई, यायला काय.
आता नाही, इंग्रजानं काय केलं, तोडान राजकारण केलं. पाकिस्तानमध्ये 17 कोटी मुसलमान राहतात, भारतामध्ये 22.5 कोटी मुसलमान राहतात.
बरोबर. बरोबर.
पाकिस्तान वेगळा करायची गरजच नव्हती ना.
बरोबर.
जी रणनीती इंग्रजांनी केली तोडान झोडाची, तीच रणनीती हे मोदी करायला आणि उद्धव ठाकरे आणि शरद पवार करायला.
हम्म. हम्म.
याच्या पलीकडे काय, डिवाइड अँड रूल, तोडान झोडाचं राजकारण.
बरोबर ना.
चला, चांगलं वाटलं. आणि बॅट्समनला जास्तीत जास्त मतदान कसं होईल आणि त्या क्लिपा तुम्ही हाय पाठवा, मग क्लिपा टाकतो, ते क्लिपा व्हायरल करा आणि जास्तीत जास्त मतदान करायला सांगा समाजाला.
ठीक आहे भाई.
हो, एवढंच करा, बाकी काही करू नका.
हो.
72 वरच बसू नका गावातल्या मतासाठी. अख्खा जिल्हा सोयरे धारे जिथं नाही तिथं गिरवी राहा, हातपाय जोडा लोकायच्या, म्हणा की दाबा बॅट्समनचं मतदान, बाकी काहीच विचारू नका.
भैया दोन. भैया म्हणायला ना, जितकं जितकं होईल तितकं माझ्यापेक्षा मी तुम्हाला जीवा अधिक आवडून मतदान करू शकतो.
आधी आधी तुमच्या त्या पोराला सांगा 6 वर्षाच्या.
सांगतो
हा, आधी तुम्ही त्याला, तुम्ही इथं माझं स्टेटस ठेवताल की लगेच ते डिलीट मारली माझं स्टेटस.
भैया, त्याला सकाळीच नेऊन घातलं बहिणीच्या इथं पारव्याला.
नाही, त्या बहिणीच्या इथं बी ते मोबाईल हातात घेईल, तिथं बी स्टेटस होईल ती.
सांगतो सांगतो भैया.
हा, त्याला चॉकलेट, कॅडबरी गिडबरी काय द्यायची तर द्या, खर्चा करा त्याच्यावर जरा.
हा, सांगतो भैया.
ठीक आहे, भेटू जय मल्हार.
जय मल्हार भाई.